हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आत्तापर्यंत आपण पंचवीस भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग ऐकूयात. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. भाग्य दिले तू मला भाग सव्वीस. मागील भागात काय झालं ते थोडंसं पाहूयात. तुझं ऑफिस आणि त्या ऑफिसमध्ये असलेली बंद स्टोअररूम, तो काळाकुट्ट अंधार आठवलं? नंदिनी म्हणाली आणि शौर्य स्तब्ध झाला. त्याच्यासमोर तोच दिवस उभा राहिला जेव्हा ती तिच्या चुकीची माफी मागण्यासाठी त्याच्या ऑफिसमध्ये आली होती. इथून पुढे आपण नंदिनी आणि शौर्यचा भूतकाळ पाहणार आहोत, जेव्हा नंदिनीने शौर्यच्या कानाखाली मारली होती. नंदू, परत एकदा विचार कर ग. तू जे करत आहेस त्याचे परिणाम खूप वाईट होतील ग. आधीच ते लोक तुला सगळीकडे शोधत आहेत. ईशा नंदिनीचा हात पकडत थोडीशी टेन्शनमध्ये म्हणाली. नाही इशू, आधीच खूप उशीर झालाय. मला त्यांची माफी मागायलाच हवी. माझ्याकडून चूक झाली आहे तर परिणाम भोगायची सुद्धा तयारी आहे माझी, नंदिनी ठामपणे म्हणाली. नंदू, अगं तो एक गैरसमज होता जो माझ्याचमुळे झाला. त्या मुलाबद्दल मी तुला पूर्ण माहिती दिली नाही आणि चुकून तू त्यांना मारलंस. सॉरी म्हणायचं असेल तर मी म्हणेन त्यांना. तसंही त्यांनी तुझा चेहरा पाहिला नाहीये, त्यामुळे मी जरी त्यांच्यासमोर गेले तरी ते विश्वास ठेवतील. ईशा तिला समजावत होती. आधीच तिच्यामुळे एवढं सगळं घडलं होतं. अजून जर नंदिनीला काही सहन करावं लागलं असतं तर तिने स्वतःला कधीच माफ केलं नसतं. आधीच तिला खूप जास्त अपराधी वाटत होतं. कारण काहीही असू, चूक ती चूक असते. माझ्याकडून जी चूक झाली त्यासाठी ते देतील ती शिक्षा मी मान्य करेल, नंदिनी म्हणाली. नंदू, अगं पण. इशू, तू जा घरी, तू नको येऊस माझ्यासोबत, नंदिनी म्हणाली. अजिबात नाही, मी तुला एकटीला नाही जाऊ देणार, ईशा ठामपणे म्हणाली. इशू प्लीज ऐक ना. हे बघ, तिथे काय होईल माहीत नाही, पण काही झालं तरी तू तिथे यायचं नाहीस. आईबाबांनी काही विचारलंच तर सांग, मी तुझ्यासोबत आहे, नंदिनी म्हणाली. आणि तिने ईशाचं काहीही न ऐकता सूर्यवंशींच्या भल्या मोठ्या काचेच्या ऑफिसमध्ये प्रवेश केला. ईशा फक्त हतबल होऊन पाहत होती, पण ती घरी मात्र गेली नाही. तिथेच उभा राहून ती नंदिनी बाहेर येऊपर्यंत तिची वाट पाहणार होती.
बॉस, रॉकीने जरा भीतभीतच शौर्यला आवाज दिला. त्या मुलीबद्दल काही माहिती मिळाली असेल तरच बोल, नाहीतर तुझं थोबाड दाखवू नकोस, तो काचेतून बाहेर पाहत म्हणाला. आवाजात राग स्पष्ट जाणवत होता. रॉकीने एक आवंडा गिळला. मागचे दोन दिवस त्याची सगळी माणसं त्या मुलीला शोधत होती, पण तिची काहीच माहिती मिळत नव्हती. त्यामुळे शौर्यचा राग क्षणाक्षणाला वाढत होता.
सारखी ती गालावर पडलेली चपराक आठवत होती आणि तिचा जीव घेण्याची त्याची इच्छा होत होती. बॉस, आम्ही शोधत आहोत, मिळेल लवकर ती, रॉकी अडखळत म्हणाला. जेव्हा ती मिळेल तेव्हाच मला तुझं तोंड दाखव. निघ इथून. शौर्य मागे वळून त्याच्यावर खेकसला. तसा त्याचा आवाज ऐकून रॉकीला दरदरून घाम फुटला. अजून एक व्यक्ती होती जी दारात उभी होती आणि त्याचा तो सिंहासारखा दहाडणारा आवाज ऐकून घाबरली होती. शौर्यची नजर तिच्यावर पडली. त्याची ती रागाने लाल झालेली ब्राऊन नजर तिच्यावर पडली तसा तिने भीतीने एक आवंडा गिळला. पायसुद्धा लटपट कापू लागले. तिचे ते काळेभोर आणि भेदरलेले डोळे शौर्य एकटक पाहत होता आणि त्याचवेळी त्याला काहीतरी क्लिक झालं. हे डोळे, हे डोळे तो कसे विसरू शकत होता? या जन्मात तरी नाहीच, कारण त्या पार्टीमध्ये हेच डोळे तर त्याला दिसले होते फक्त. रॉकीने शौर्य कुठे पाहतोय त्या दिशेला पाहिलं तर दारात एक मुलगी उभी होती. ती पण घाबरून शौर्यकडे पाहत होती. मॅडम, तुम्ही चुकीच्या ठिकाणी आलात, शौर्य अजून बरसण्याआधी रॉकी पटकन म्हणाला. कारण आधीच ती पार्टीवाली मुलगी मिळत नव्हती, त्यात ही कोण दुसरीच आली असे रॉकीचे एक्सप्रेशन होते. ते मी मला नंदिनी एवढी घाबरली होती की तिला आता काय बोलू तेच सुचत नव्हतं. शब्दही फुटत नव्हते. मॅडम, तुम्हाला कुठे जायचंय? चला मी घेऊन जातो, रॉकी तिच्याजवळ जात म्हणाला. शौर्य अजूनही तिच्याकडे रोखून पाहत होता. मुळात ती स्वतःहून इथे कशी हाच प्रश्न त्याला पडला होता. ते मला मी माफी मागण्यासाठी आले होते, तिने शेवटी कसेबसे तोंडातून शब्द बाहेर काढले आणि ते ऐकून इकडे शौर्यचे कान मात्र टवकारले तर रॉकी मात्र गोंधळला. माफी कोणाची? रॉकी म्हणाला. शौर्य आता दोन्ही हात खिशात टाकून तिच्याकडे रोखून पाहत होता.
त्याची ती रोखलेली नजर पाहून तिचं तर अवसानच गळून पडलं होतं.
त्या दिवशी पार्टीमध्ये मी मी चुकून चुकून झालं. मी मुद्दाम काहीच नाही केलं. ते कानाखाली. नंदिनी घाबरत शौर्यकडे एक नजर टाकत रॉकीला बोलत होती आणि तिच्या तोंडून ते सगळं ऐकून रॉकीचे डोळे लगेच चमकले.
म्हणजे पार्टीमध्ये बॉसवर हात उचलणारी हीच होती. ती सापडली म्हणून रॉकीला आनंद झाला, पण दुसऱ्या क्षणी त्याचा चेहरासुद्धा पडला, कारण ती खूपच निरागस दिसत होती आणि आता त्याचा बॉस तिची काय हालत करेल विचार करून रॉकीलाच धडकी भरली. रॉकी, तू जा बाहेर. रॉकी विचारच करत होता तेवढ्यात शौर्यचा आवाज त्याच्या कानावर पडला. बॉस, मी. रॉकी पहिल्यांदा त्याच्या बॉसचा हुकूम मोडण्याची हिंमत करू पाहत होता. ऐकलं नाहीस का मी काय म्हणालो? यावेळी शौर्यच्या आवाजात एक जरब होती.
Yes boss, Rocky खाली मान घालून म्हणाला. त्याने एक वेळ केविलवाण्या नजरेने नंदिनीकडे पाहिलं. बिचारी भेदरून पाहत होती. तो तसाच नाईलाजाने तिथून बाहेर पडला. आता त्या काचेच्या भल्या मोठ्या केबिनमध्ये फक्त शौर्य आणि नंदिनी दोघेच होते. तो खूप जास्त रागात आणि रोखून तिच्याकडे पाहत होता आणि ती आता तो काय बोलतो या भीतीने त्याच्याकडेच पाहत होती. त्या केबिनमध्ये एक भयान शांतता पसरली होती, जी त्या क्षणी नंदिनीला जीवघेणी वाटत होती. स सर, त्या दिवशीसाठी खरंच खरंच सॉरी. माझा माझा गैरसमज झाला होता. मी चुकून चुकून मारलं. प्लीज माफ करा मला. तुम्ही जी शिक्षा द्याल ती ती मान्य असेल मला. नंदिनी आता त्याची ती रोखलेली रागीट नजर पाहून असहाय्य होत अडखळत पण सगळं बोलून मोकळी झाली. तिने हळूच नजर वर करून त्याच्याकडे पाहिलं आणि आता तिला धडकीच भरली, कारण तो एक एक पाऊल टाकत तिच्याच दिशेने येत होता. तिने हातातला दुपट्टा घट्ट पकडला. तो जसजसा जवळ येत होता तसतसा तिचा श्वास वाढत चालला होता. शरीराची थरथर जास्तच वाढली होती. तरीही ती हिंमत करून तशीच उभी होती. तो अगदी तिच्यासमोर येऊन उभा राहिला. तशी आपोआप ती दोन पावलं मागे गेली. तसा तोही दोन पावलं तिच्या दिशेने पुढे झाला. तिने मागे जाण्याचा प्रयत्न केला, पण आता पाठीला काचेचा बंद दरवाजा लागला.
तशी ती तिथेच पाठ देऊन उभी राहिली. मनातच देवाला त्याला कमी राग येऊ दे म्हणून विनवत होती. पण तोही शौर्य सूर्यवंशी होता. एक घायाळ सिंह, ज्याच्यासमोर त्याची शिकार बनून एक घाबरलेली हरीण उभी होती. तो त्याची शिकार अशीच थोडी सोडणार होता. शौर्य सूर्यवंशीला नडली होती ती. शिक्षा तर मिळणारच होती ना. ती भिंतीला टेकून तशीच भेदरलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहत होती. त्याच्या डोळ्यातली ती आग पाहून तिने तिच्याही नकळत एक आवंढा गिळला. I am sorry. तिने तोंडातून कसं तरी शब्द बाहेर काढले. डोळ्यात अपराधी भाव तरळत होते. सॉरी? एक सॉरी बोललं की दिलेले घाव लगेच भरतात का? माझी गेलेली इज्जत परत मिळेल का? माझा झालेला अपमान त्याचं काय? तो तिच्या डोळ्यात आरपार पाहत म्हणाला. डोळ्यात अजूनही ज्वालामुखी भडकलेलाच होता. चूक चूक झाली, ती खाली मान घालून म्हणाली. पण दुसऱ्या क्षणी तिने दचकून वर पाहिलं, कारण त्याने तिच्या ध्यानीमनी नसताना सरळ एक हात तिच्या मानेत घालून तिचा चेहरा त्याच्या स्वतःच्या जवळ ओढला होता. दोघांच्या चेहऱ्यामध्ये फक्त दोन इंचाचं अंतर बाकी होतं. ती गोंधळून आणि विस्फारलेल्या डोळ्यांनी फक्त त्याच्याकडे पाहत होती. त्याचा चेहरा मात्र निर्विकार होता. त्याच्या ब्राऊन डोळ्यात क्रूर भाव दिसत होते. ते पाहून ती नखशिखांत थरथरली. तिला त्याच्यापासून बाजूला व्हायचं होतं, पण शरीर जणू गोठून गेलं होतं. दुसऱ्या क्षणी त्याने तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि तिचा श्वास तिथेच अडकला. पहिले तर तिला काय झालं तेच समजलं नाही, पण दुसऱ्या क्षणी तिला तिच्या ओठांवर हलकी वेदना जाणवली आणि ती भानावर आली. आता तिला समजलं नक्की काय झालंय. तशी ती सावध झाली आणि तिने पूर्ण जोर लावून त्याला दूर ढकललं. तसा तो दोन पावलं मागे गेला. ती रागात आणि जोरजोरात श्वास घेत अविश्वासाने त्याच्याकडे पाहत होती. डोळे काठोकाठ भरले होते.
तिला तिच्या जिभेवर आता खारट चव जाणवली. तसं तिने जिथे वेदना होत होती तिथे हात लावला तर तिला तिच्या बोटांवर रक्त दिसलं. म्हणजे त्याने तिला किस केला होता, वरून किस करताना तिच्या नाजूक ओठांना चावला देखील होता आणि त्यातूनच आता रक्त येत होतं. ते सगळं पाहून तिच्या डोळ्यातलं पाणी खळकन गालावर ओघळलं. नाजूक गुलाबी ओठ आता त्याच्या चावण्याने लालभडक झाले होते. खालच्या ओठातून अजूनही रक्त येत होतं.
तुझी हिंमत कशी झाली? तिने आता डायरेक्ट एकेरी नावाने हाक मारत त्याची कॉलर पकडली. जशी तुझी हिंमत झाली माझ्या कानाखाली मारायची, तशीच माझीही हिंमत झाली. तो तिच्या डोळ्यात आरपार पाहत म्हणाला. नजरेत मात्र तोच करारीपणा होता. शी, किती नीच आहेस रे तू. माझ्याकडून चुकून झालं त्यासाठी मी सॉरीही बोलले, पण तू एवढा क्रूर आणि नालायक असशील असं वाटलं नव्हतं मला. बदला घेण्यासाठी एका मुलीसोबत तिच्या परवानगीशिवाय असं करशील? लाज नाही वाटली का तुला? ती रागात अक्षरशः थरथर कापत होती. त्याचं आत्ताचं वागणं तिला पूर्णपणे अनपेक्षित होतं. जबरदस्त धक्का बसला होता तिला. तिला त्याची किळस येत होती. तिचं बोलणं ऐकून त्यालासुद्धा आता राग आला आणि तो त्याच रागात तिच्याजवळ गेला. तशी ती लगेच एक पाऊल मागे झाली. ओह, वाईट वाटलं? राग आला? त्रास होतोय का? I am really sorry. माझ्याकडून चुकून झालं. मी रागात असेल तर मलाच कळत नाही मी काय करतो ते. तो तिच्या ओठांवरचं रक्त पुसत अगदी नाटकीपणे म्हणाला. तसं तिने आता रागात त्याचा हात झिडकारला. ती त्याची माफी मागायला आली होती, कारण तिने चूक केली होती. दोन दिवस ती नीट झोपलीही नव्हती. तो देईल ती शिक्षा तिला मान्य होती, पण आता त्याने तिला जी शिक्षा दिली होती ती तिलाच काय पण कोणत्याच मुलीला मान्य झाली नसती. तो जे वागला होता आणि आता जे बोलत होता ते सगळं पाहून तिच्या मनात अपराधीपणाचे भाव जाऊन त्याच्याविषयी प्रचंड राग आणि तिरस्कार निर्माण झाला होता. ती त्याच रागात त्याच्याकडे पाहत होती आणि तो गालात तिरकस हसत तिच्याकडे पाहत होता.
एवढा का राग येतोय तुला? तुझ्याकडून चूक झाली होती ना, तशी माझ्याकडून सुद्धा चूक झाली. तू सॉरी म्हणालीस मला, आता मीही सॉरी म्हणालो तुला. झाली ना फिट्टन फाट, हिशोब बराबर. तो गालात हसत म्हणाला आणि त्याचं ते सगळं बोलणं ऐकून इकडे हिचे डोळेच विस्फारले. मी इथे आलते तुझी माफी मागायला. मला वाटत होतं मी चुकून तुझ्यावर हात उचलला, तेही तुझी काही चूक नसताना. चूक झाली होती माझ्याकडून, पण आता असं वाटतंय तू त्याच लायकीचा आहेस. तुझ्या थोबाडीत मारून मी काहीच चूक केली नाही. ती प्रचंड रागात आणि तावातावाने म्हणाली. आणि तिचं ते बोलणं ऐकून त्याला भयंकर राग आला. त्याच रागात त्याने तिचे केस केस गच्च पकडले. शौर्य सूर्यवंशीची लायकी ठरवायची तुझी लायकी नाही, समजलं? तुझ्यासारख्या रोज छप्पन माझ्या मागे पुढे फिरत असतात. तो तिच्या केसांना हिसका देत रागात म्हणाला. तशी तिच्या चेहऱ्यावर एक वेदना उमटली, जी तिने तशी सहन केली. त्या छप्पन्नमध्ये मला गृहीत धरू नको, कारण ही नंदिनी जिथे चुकत नाही तिथे झुकत नाही आणि जिथे चूक असेल तिथे माफी मागायला सुद्धा भीत नाही. माझी चूक झाली म्हणून इथपर्यंत आले होते, पण आता तू जे काही वागलास त्यावरून मला तुझं तोंडसुद्धा पाहायची इच्छा नाही. आयुष्यात जर मी सर्वात जास्त तिरस्कार कोणाचा करत असेल तर तो फक्त तुझा असेल आणि शेवटपर्यंत करत राहील. ती यावेळी त्याच्या डोळ्यात डोळे घालून न घाबरता निर्भीडपणे म्हणाली आणि त्याच्या हातातून स्वतःचे केस सोडवून घेतले. तिने एक जळजळीत नजर त्याच्यावर टाकली आणि धाडकन दरवाजा उघडत बाहेर निघून गेली. ती गेली तरी तो अजूनही त्या बंद दरवाजाकडेच पाहत होता. नक्की आता पाच मिनिटांपूर्वी काय घडलं आणि ती काय बोलून गेली या सगळ्या गोष्टीचा तो मेळ लावत होता. काही वेळाने रॉकी आत आला. तसा तो त्याच्या विचारातून भानावर आला. बॉस, तुम्ही ठीक आहात ना? रॉकीने थोडं दबकत आणि काळजीने विचारलं. आत्ताच थोड्या वेळापूर्वी त्याने नंदिनीला रागात बाहेर जाताना पाहिलं होतं. मला एकटं सोड, शौर्य त्याच्याकडे पाठ फिरवत फक्त एवढंच म्हणाला. तसं रॉकीने सुद्धा मान हलवली आणि दरवाजा उघडून बाहेर निघून गेला.
शौर्यच्या निर्विकार चेहऱ्याकडे पाहून रॉकीला सुद्धा समजत नव्हतं नक्की दोघांमध्ये काय झालं असेल. पण ती शांत आहे याचा अर्थ त्याच्या आत नक्कीच वादळ उठलं असणार. रॉकीला चांगलंच माहीत होतं. म्हणून तो काहीही न बोलता बाहेर निघून गेला होता. इकडे शौर्यच्या कानात मात्र नंदिनीने बोललेला प्रत्येक शब्द एखाद्या लाऊडस्पीकरसारखा घुमत होता. ती जे काही बोलली ते आठवून परत एकदा त्याच्या हाताच्या मुठी घट्ट आवळल्या गेल्या. आधीच्याच रागात आणखीनच भर पडली होती. तुला हे सगळं खूप महागात पडेल. तू माझा जेवढा तिरस्कार करशील तेपेक्षा कितीतरी जास्त मी तुझा तिरस्कार करेल. ह्या शौर्य सूर्यवंशीला नडल्याची शिक्षा तुला नक्कीच भोगावी लागेल. हा शौर्य सूर्यवंशी कोणाचंच उसणं बाकी ठेवत नाही. सगळं अगदी व्याजासकट तुला परत करणार मी, तो स्वतःशीच म्हणाला. त्याच्या डोळ्यात आता अंगार फुलला होता. शौर्यने एक सुस्कारा सोडला. आजही घडलेलं जसंच्या तसं त्याला आठवत होतं. समोर ती अजूनही रागात त्याच्याकडे पाहत होती. तिच्या डोळ्यात पाणी जमा झालं होतं. मान्य आहे, त्या दिवशी जे झालं ते चूक होतं. मी रागात होतो. पण मी तुला त्या स्टोअररूममध्ये बंद केलं नाही, तो आगतिक होत म्हणाला. आणि ती खिन्नपणे गालात हसली. तुझ्या मर्जीशिवाय त्या ऑफिसमध्ये साधी हवा इकडची तिकडं होत नाही. आणि तू बोलतो आहेस माझ्यासोबत जे घडलं ते तू केलं नाहीस. का विश्वास ठेवू मी तुझ्यावर आणि कसा विश्वास ठेवू? त्या दिवशी जे मी भोगलं आहे ना ते मी कधीच विसरू शकत नाही, ती दुखऱ्या आवाजात म्हणाली. आजही तिला ते सगळं आठवून अंगावर काटा येत होता. त्या दिवसाची वाईट आठवण तिला नकोशी वाटत होती. एक गैरसमज आणि दोघांचं आयुष्य पूर्ण उलटपालट झालं होतं. ते कधी सुरळीत होईल की नाही हा एक प्रश्नच होता. तो मनापासून सगळं घडलेलं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत होता. पण ती मात्र अजूनही त्या भूतकाळातल्या कटू आठवणीने दुखावलेली होती. आता प्रश्न हा होता की शौर्य तिच्या मनातून त्या दुःखद आठवणी पुसू शकेल की नाही.
कथेचा हा भाग इथेच संपतो. कथा आवडत असेल तर लाईक करा आणि कॉमेंट करून तसं जरूर कळवा. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज करून घ्या. तुम्ही जेवढं कथेला लाईक कराल तेवढीच कथा अजून इतरांपर्यंत पोहोचेल. त्यामुळे प्लीज कथेला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.